रिसोड शहरात कोणता उमेदवार आला पाहिजे आता?
आमच्यासाठी आदरणीय अनंतराव देशमुख हेच आले पाहिजे,
अनंतराव देशमुख आले पाहिजे.
आले पाहिजे.
विकासाचे काम होतील आल्यावर शंभर टक्के.
शंभर टक्के होतील विकासाचे काम.
आणि महाराष्ट्रात कोणती सरकार आली पाहिजे?
महाराष्ट्रात सरकार आली पाहिजे, ती महायुतीची सरकार आली पाहिजे, बीजे बीजेपीची सरकार आली पाहिजे.
महायुतीची सरकार आली पाहिजे. महायुतीची सरकारनं तुमची कामं केली आतापर्यंत?
नाही, आता लोक केले, परंतु आता लोक आमच्या महायुतीचा आम्ही नाराजी याच्यासाठी की आमच्या भाऊसाहेबांना तिकीट नाही झालं तरी भाऊसाहेबांनी खूप अतिशय महत्त्वाचे कामं केले. भाऊसाहेब शंभर कोटी एकशे चाळीस कोटी रुपयाचे कामं महायुतीकडून आणले.
महायुती
आम्ही त्या सरकारचं स्वागत करतो बिलकुल, परंतु काही कारणास्तव आमच्या भाऊसाहेबांना डावललं गेलं तरी हरकत नाही. परंतु आमच्या भाऊसाहेबांची ख्याती जेवढी आहे की हे या रिसोड मतदारसंघामध्ये भाऊसाहेबांनी जो विकास केला त्या विकासाच्या धर्तीवर इथले लोकांची म्हणजे खूप भाऊसाहेबाबद्दल शंभर टक्के यशस्वीता आहे.
आणि महाविकास आघाडी नको आपल्याला.
नकोचं कारण नाही, जो तो आपापल्या परीनं काम करतो तो त्याचा विषय आहे तो, पण आम्हाला जो नेता हवा आहे तो आम्हाला माननीय अनंतराव देशमुख आहे, माजी खासदार अनंतराव देशमुखच पाहिजे.